जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, पाचव्या जागतिक तटरक्षक दल शिखर परिषदेचं आयोजन भारतातील कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? तर ही जी पाचवी जागतिक तटरक्षक दल शिखर परिषद आहे याचं आयोजन चेन्नई या शहरात करण्यात येईल. आणि परिषद कधी पार पडेल? तर दोन हजार सत्तावीसमध्ये ही परिषद पार पडणार आहे व याची घोषणा इटलीत झालेल्या चौथ्या जागतिक तटरक्षक दल शिखर परिषदेत करण्यात आली. बरं, नुकतीच इटलीतील कोणत्या शहरात ही चौथी जागतिक तटरक्षक दल शिखर परिषद पार पडली? तर इटलीतील रोम या शहरात ही परिषद पार पडलेली आहे. या परिषदेमध्ये भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक परमेश शिवमणी यांनी केलं आहे. मित्रांनो, जे इटलीतील रोम शहर आहे या रोम शहरात F A O, W F P आणि I F A D यांचं मुख्यालय देखील आहे. एफ ए ओ म्हणजे Food and Agriculture Organization of the United Nations, याची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाली होती. आणि याचं उद्दिष्ट काय आहे? तर भूकबळी आणि कुपोषण निर्मूलन हे याचं उद्दिष्ट आहे. डब्ल्यू एफ पी म्हणजे वर्ल्ड फूड प्रोग्राम, याचं सुद्धा मुख्यालय रोम येथेच आहे. आणि International Fund for Agricultural Development या संस्थेचं मुख्यालय सुद्धा रोम या शहरात आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लष्कर, नौदल आणि हवाई दलातल्या महिला अधिकाऱ्यांच्या सागरी मार्गे होणाऱ्या पहिल्या जगप्रदक्षिणेसाठी कोणती नौका वापरण्यात येत आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल. तर या सागरी मार्गे होणाऱ्या जगप्रदक्षिणेसाठी I A S V Triveni या नौकेचा उपयोग करण्यात येत आहे. मित्रांनो, ही प्रदक्षिणा अकरा सप्टेंबरपासून मुंबई येथून सुरू देखील झाली आहे. आणि या मोहिमेचं नेतृत्व कोण करत आहे? तर लेफ्टनंट कर्नल अनुजा वरुडकर या या मोहिमेचं नेतृत्व करत आहेत. या मोहिमेत एकूण दहा अधिकाऱ्यांचा समावेश आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिली फ्लॅश चार्ज इलेक्ट्रिक बस कोणत्या शहरातून सुरू करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच नागपूर या शहरामधून भारतातील पहिली फ्लॅश चार्ज इलेक्ट्रिक बस सुरू होणार आहे. नुकतीच याची घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली असून या बसमधील आसन क्षमता ही एकशे पस्तीस इतकी आहे. बरे, फ्लॅश चार्जिंग तंत्रज्ञान म्हणजे काय? तर या तंत्रज्ञानात बॅटरीला पंधरा ते तीस सेकंदात चार्ज केलं जाऊ शकतं. आता याच तंत्रज्ञानावर आधारित पहिली बस नागपूरमधून सुरू होणार आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया.
सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेला जगातील पहिला पार्क हा उत्तर प्रदेशमध्ये स्थापन करण्यात आला. भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी आसाम. गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल आसाम. भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन चिदंबरनार बंदरावर करण्यात आलं. भारतातील पहिले green data centre Ghaziabad. Q R आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं शहर हे इंदोर आहे. तर भारतातील पहिल्या यू पी आय सक्षम बँकेची स्थापना बँगलोरमध्ये करण्यात आली. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते, त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, आता हा प्रश्न काय म्हणतो, श्रीलंका चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म पुरस्कार कोणत्या मराठी चित्रपटाने पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच ऊत या मराठी चित्रपटाने आता श्रीलंका चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म पुरस्कार पटकावला आहे. हा प्रश्न मित्रांनो एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल, तर पक्क लक्षात ठेवा. श्रीलंका चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये ऊत या मराठी चित्रपटाने सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार पटकावला आहे. या ऊत चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक कोण आहेत? तर राम मलिक हे लेखक आणि दिग्दर्शक आहेत, तर निर्माता हे राज मिसाळ आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाद्वारे जगात प्रथमच ए आय मंत्र्याची नियुक्ती करण्यात आली? मित्रांनो, आता जगात प्रथमच ए आय मंत्र्याची नियुक्ती करण्यात आली असून अल्बानिया या देशाने आता एका ए आय मंत्र्याची नियुक्ती केली आहे. इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल हा त्या मंत्र्याचा ए आय अवतार आहे. आणि हा निर्णय का घेण्यात आला? तर वाढत्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी अल्बानियाने हा निर्णय घेतला आहे. त्या मंत्र्याकडे कोणतं पद सोपवण्यात आलं आहे? तर सार्वजनिक कामांच्या निविदांबाबत निर्णय घेण्याची जबाबदारी या मंत्र्यावर देण्यात आली. आता या मंत्र्याचं एक नाव सुद्धा पाहिजे, तर या मंत्र्याला दिएला असं नाव देण्यात आलं. काय नाव देण्यात आलं? तर दिएला. या दिएलेचा अल्बानियन भाषेत अर्थ काय होतो? तर सूर्य असा याचा अर्थ होतो व हेच नाव आता या मंत्र्याला देण्यात आलं. मॅपमध्ये पहा, अल्बानिया हा देश येथे स्थित असून तर चलन हे अल्बानियन लेक आहे आणि पर्यटनासाठी अल्बानियाला युरोपचे लपलेले रत्न देखील म्हटलं जातं. लक्षात ठेवा, कोणत्या देशाला युरोपचे लपलेले रत्न म्हटलं जातं? तर अल्बानिया या देशाला पर्यटनासाठी युरोपचे लपलेले रत्न म्हटलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनल्या आहेत? तर आता नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान या सुशीला कार्की बनल्या आहेत. विशेष म्हणजे त्या नेपाळच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश सुद्धा होत्या व आता त्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं व या पदावर आता अंतरिम पंतप्रधान म्हणून सुशीला कार्की यांची नियुक्ती करण्यात आली. बरे, याआधी त्या नेपाळच्या कितव्या सरन्यायाधीश होत्या? तर त्या याआधी नेपाळच्या एकूण चोवीसव्या सरन्यायाधीश होत्या. जुलै दोन हजार सोळामध्ये त्या सरन्यायाधीश बनल्या होत्या आणि अकरा महिने त्यांनी या पदावर कार्य केलं.
यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर त्यांचा जन्म सात जुलै एकोणीसशे बावन्न रोजी झाला असून त्यांनी त्रिभुवन विद्यापीठातून पदवी तर भारतातील बनारस हिंदू विद्यापीठातून राज्यशास्त्राचे पदवी उत्तर शिक्षण घेतलं आहे. दोन हजार सातमध्ये त्यांची वरिष्ठ वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तर दोन हजार नऊमध्ये सर्वोच्च न्यायालयात तात्पुरते न्यायमूर्ती म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली व दोन हजार दहामध्ये त्यांना येथेच कायमस्वरूपी नियुक्ती देण्यात आली होती. त्यांचं एक आत्मचरित्र आहे, त्या आत्मचरित्राचं नाव नोट करून घ्या, न्याय असं त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. काय आहे तर न्याय हे त्यांचं आत्मचरित्र आहे. पर नेपाळच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? तर विद्यादेवी भंडारी या नेपाळच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. पुढील प्रश्न, पॅलेस्टाईन राष्ट्राला मान्यता देण्यासाठी मांडण्यात आलेल्या न्यूयॉर्क जाहीरनाम्याच्या समर्थनार्थ किती देशांनी मतदान केले? तर या न्यूयॉर्क जाहीरनाम्याला एकूण एकशे बेचाळीस देशांनी समर्थन दिलं आहे आणि यात आपल्या भारताचा देखील समावेश असून भारताने प्रथमच आपली उघड बाजू घेत या न्यूयॉर्क घोषणेच्या बाजूने मतदान केलं. बरं, आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं, हा न्यूयॉर्क प्रस्ताव कोणत्या देशाने मांडला होता? तर हा प्रस्ताव फ्रान्स या देशाने मांडला होता व या प्रस्तावाच्या विरोधात दहा देशांनी मतदान केलं तर बारा देशांनी या मतदानात भागच घेतलेला नाही. विरोधात मतदान करणाऱ्या देशांमध्ये अर्जेंटिना, हंगेरी, इस्रायल आणि अमेरिका या देशांचा समावेश आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, हस्तलिखितांचे डिजिटायझेशन करण्यासाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आता हस्तलिखितांचे डिजिटायझेशन आणि संवर्धन करण्यासाठी ज्ञान भारतम हे पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारत भेटीवर आलेले नवीनचंद्र रामगुलाम हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर मित्रांनो, हे जे नवीनचंद्र रामगुलाम आहेत हे मॉरिशियस या देशाचे पंतप्रधान आहेत. नुकतेच ते भारत भेटीवर आले होते व या भेटीदरम्यान भारत आणि मॉरिशियस या दोन्ही देशात चार सामंजस्य करार देखील झालेले आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय हिंदी भाषा दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय हिंदी भाषा दिवस आहे हा दरवर्षी चौदा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस चौदा सप्टेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हिंदीला भारताची अधिकृत भाषा म्हणून घटना समितीने स्वीकारले होते. याचंच औचित्य साधून चौदा सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय हिंदी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. पहिल्यांदा हा दिवस कधी साजरा करण्यात आला? तर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. बरं, विश्व हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर दहा जानेवारी रोजी विश्व हिंदी दिवस साजरा केला जातो. आणि जागतिक हिंदी सचिवालय कोणत्या देशात स्थित आहे? तर मॉरिशियस या देशामध्ये जागतिक हिंदी सचिवालय स्थित आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी जे तीन प्रश्न होते ते सुद्धा आपण पाहून घेऊया.
I am डीद्वारे प्रकाशित वर्ल्ड टॅलेंट रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये भारतानं कितवं स्थान पटकावलं? तर यात भारतानं त्रेसष्टावं स्थान पटकावलेलं आहे. भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? तर आसाम या राज्यात स्थापन करण्यात आली. व कार्यात्मक साक्षर दर्जा प्राप्त करणारे भारतातील पहिलं राज्य मिझोराम आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपविण्यात आला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.